सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रेम, फसवणूक आणि ब्लॅकमेलिंगच्या सावटाखाली एका अधिकाऱ्यानं आपलं आयुष्य संपवलेलं आहे. बायको होणाऱ्या युवतीकडून सतत ब्लॅकमेलिंग आणि मानसिक त्रास दिला जात असल्याच्या कारणातून इन्कम टॅक्स अधिकाऱ्यानं नाशिकमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. घडलं असं की वाराणसी येथे झालेल्या साखरपुड्यात नवरीनं तिच्या प्रियकराला मिठी मारल्यानंतर त्यांचं प्रेम प्रकरण उघडकीस आलं. पुढे नवरीनं हुंडा प्रकरणात अडकवण्याची धमकी दिल्याने नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या इन्कम टॅक्स अधिकारी नवरदेवानं आठवडाभरापूर्वी गळफास लावून आत्महत्या केल्याचं उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी नवरीसह तिचा प्रियकर आणि अन्य एका संशयिताविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उत्तमनगर येथील इन्कम टॅक्स कॉलनीत आत्महत्येचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि हरेराम पांडेय यांच्या तक्रारीनुसार त्यांचा भाऊ हरेकृष्ण पांडेय याचा वाराणसी येथील मोहिनीशी साखरपुडा झालेला. या कार्यक्रमात तिने प्रियकर सुरेश पांडेला मिठी मारली होती. त्यानंतर तिचे प्रेमसंबंध हरेकृष्णाला कळले. त्यानं तू त्याला सोडून दे तरच मी लग्न करेल असं त्यांनी सांगितलं. मात्र तिने मी त्याला सोडणार नाही, मात्र तू जर माझ्यासोबत लग्न केलं नाही तर तुझ्यासह कुटुंबियांवर हुंडा मागितल्याची तक्रार दाखल करेल अशी धमकी दिली. यामुळे हरेकृष्ण वैफल्यग्रस्त झालेला होता. त्यातून त्याने उत्तमनगर येथे गळफास घेत आत्महत्या केलेली आहे.
हरे कृष्ण पांडे हे इन्कम टॅक्स ऑफिसर होते. ते इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये राहत होते. त्यांचे वाराणसी येथे त्यांच्या मूळ गावी एका महिलेशी विवाह ठरलेला होता. परंतु त्या महिलेचा विवाहबाह्य संबंध असल्यामुळे, दुसऱ्या मुलाशी प्रेम असल्यामुळे आणि ती महिला यांना मानसिक त्रास देत असल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाऊन पांडे यांनी आत्महत्या केली गळफास लावून. त्याबद्दल अंबड पोलीस ठाणे येथे तीनशे सहा पूर्वीचे आत्महत्येस प्रवृत्त करणे हे गुन्हा दाखल केलेला असून अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उंडे मॅडम करत आहेत.
वाराणसी येथे हरेकृष्ण पांडे यांचा शुक्रवारी अठरा तारखेला विवाह होणार होता. मात्र लग्न होण्यापूर्वीच त्यांनी आत्महत्या केल्यानं इन्कम टॅक्स विभागात हळहळ व्यक्त केली जात आहे. हरेकृष्ण लोकसेवा आयोगाची परीक्षा देखील देत होता. संजय परमार, nashik news, Nashik.